नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज आपण ANM, GNM आणि BSc Nursing ह्या विद्यार्थ्यांसाठी Midwifery व Gynecology या विषयातील अशा प्रश्नांचा आढावा घेणार आहोत जे आगामी परीक्षेत 100% येणार आहेत. हो, अगदी बरोबर. हे प्रश्न तुमच्या परीक्षेचा मुख्य भाग असतील, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या परीक्षेसाठी खूपच उपयुक्त ठरेल. चला तर मग या अनमोल प्रश्नांच्या दुनियेचा शोध घेऊन तुमची परीक्षा यशस्वी करूया. विद्यार्थी मित्रांनो, सदरील व्हिडिओचे 4 भाग हे मी बनवणार आहे, ज्यामध्ये पहिला भाग हा व्याख्यांसाठी असेल, दुसरा भाग फरक स्पष्ट करासाठी असेल, तिसरा भाग टिपा लिहासाठी असेल व शेवटचा भाग म्हणजे चौथा भाग हा लॉंग आन्सर क्वेश्चन ह्यासाठी असेल, जे की 15 मार्काला विचारले जाणारे प्रश्न असतात. वेगवेगळ्या व्याख्यांना एका संचामध्ये मी डिवाइड केलेला आहे. ते संच पुढील प्रमाणे आहेत. पहिल्या संचामधील व्याख्या आपण बघूया विद्यार्थी मित्रांनो. तर व्याख्या आहे सर्वायकल इरोजन, दुसरी व्याख्या आहे स्पाइलिंग साइन, तिसरी व्याख्या आहे प्लॅसेंटा प्रिव्हिया, चौथी व्याख्या आहे प्रेझेंटेशन म्हणजेच दर्शन, पाचवी व्याख्या आहे सुतिका अवस्था. 2 नंबरच्या संचामधील व्याख्या आहेत, पहिली प्लॅसेंटा प्रिव्हिया, दुसरी डेसिडुआ, तिसरी अमिनोरिया, चौथी इनकॉम्पिटंट ओस, पाचवी क्लोॲझमा. त्यात पुढील संचामधील व्याख्या आहेत त्या म्हणजे वंध्यत्व, ज्याला इनफर्टिलिटी असे म्हणतात, दुसरी व्याख्या प्रसूतीपूर्व रक्तस्राव, तिसरी सुतिका अवस्था, चौथी ॲटिट्यूड, पाचवी गर्भमस्तकाची घडण that is moulding. पुढील संचामधील व्याख्या आहेत प्रसूतीपूर्व रक्तस्राव, दुसरी वंध्यत्व म्हणजेच इनफर्टिलिटी, चौथं ॲटिट्यूड आणि पाचवं गर्भाशयाची पिशवी खाली सरकणे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या व्याख्या मी तुम्हाला सदरील व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, ह्याच व्याख्या, या व्याख्यांच्या व्यतिरिक्त कुठलीही व्याख्या तुम्हाला तुमच्या Midwifery व Gynecologyच्या पेपरामध्ये ही विचारली जाणार नाही. तर अत्यंत महत्त्वाच्या ह्या अशा व्याख्या आहेत. तर तुम्ही ह्या व्याख्या एका नोटबुकवरती लिहून पाठ करून ठेवा किंवा अभ्यास करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून आगामी परीक्षा तुम्हाला अतिशय सोपी जाईल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Midwifery व Gynecologyच्या अत्यंत महत्त्वाच्या व्याख्या पाहिल्या, जे नक्कीच आगामी परीक्षेत विचारले जातील. या प्रश्नांची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत 100% यशस्वी होण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकाल. तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयारीत राहा, प्रगती करत राहा आणि यशाच्या शिखरावर चढत राहा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज आपण ANM, GNM, BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांसाठी Midwifery व Gynecology या विषयातील अशा प्रश्नांचा आढावा घेणार आहोत जे आगामी परीक्षेत 100% येणार आहेत. हो, अगदी बरोबर. हे प्रश्न तुमच्या परीक्षेचा मुख्य भाग असतील, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या परीक्षेसाठी खूपच उपयुक्त ठरेल. चला तर मग या अनमोल प्रश्नांच्या दुनियेचा शोध घेऊन तुमची परीक्षा यशस्वी करूया. विद्यार्थी मित्रांनो, हा महत्त्वाच्या प्रश्नांच्या व्हिडिओचा दुसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये आपण जनरल नर्सिंग, Midwifery व Gynecology या विषयातील महत्त्वाच्या व्याख्या ह्या बघितल्या होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे फरक स्पष्ट करा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला फरक आहे एक स्त्री बीजापासून व द्विबीजापासून द्विवर्ग म्हणजे ट्विन्स. दुसरा आहे फिजिओलॉजिकल एडिमा व पॅथॉलॉजिकल एडिमा. तिसरा फरक स्पष्ट करा आहे खऱ्या प्रसूती वेदना व खोट्या प्रसूती वेदना. चौथा फरक स्पष्ट करा आहे जरायू वेगळ्या होण्याच्या पद्धती व डंकन पद्धत व शुल्जन पद्धत. चौथा आहे पाचवा आहे गर्भाशयाच्या बाहेर गर्भधारणा व द्राक्ष मार्ग यांच्यातील फरक. तिसरा आहे अति गर्भोदक व कमी गर्भोदक. पुढील आहे चिमटा लावून प्रसूती व व्हॅक्यूम लावून प्रसूती यातील फरक. त्यातील पुढील आहे अपूर्ण गर्भपात व पूर्ण गर्भपात. पुढील महत्त्वाचा फरक स्पष्ट करा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे स्त्री कटीर व पुरुष कटीर. नेक्स्ट अपूर्ण बालक, अपूर्ण काळ बालक व पूर्ण काळ बालक. पुढे आहे फोर्सेप डिलिव्हरी व व्हॅक्यूम डिलिव्हरी. नेक्स्ट फरक स्पष्ट करा आहे खऱ्या प्रसूत वेदना व खोट्या प्रसूत वेदना. पुढील आहे प्लॅसेंटा प्रिव्हिया व ॲब्रशिओ प्लॅसेंटा. नेक्स्ट आहे कॅपुट सक्सेडियम व सॅफेल हेमॅटोमा. पुढील फरक स्पष्ट करा आहे अतिगर्भोदक व कमी गर्भोदक. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते Midwifery व Gynecology या विषयातील अत्यंत महत्त्वाचे फरक स्पष्ट करा, जे आगामी परीक्षेमध्ये 100% विचारले जातील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Midwifery व Gynecology मधील अत्यंत महत्त्वाचे फरक स्पष्ट करा पाहिले, जे नक्कीच आगामी परीक्षेत विचारले जातील. या प्रश्नाची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत 100% यशस्वी होणार. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारी PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक ही दिलेली आहे, इंस्टाग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून तुम्ही सदरील व्हिडिओमधील PDF, सदरील व्हिडिओमधल्या नोट्स ह्या मिळवू शकता.
या प्रश्नाची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत 100% यशस्वी होण्याच्या दिशेने पाऊल पुढे टाकाल. तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयारीत राहा, प्रगती करत राहा आणि यशाच्या शिखरावर चढत राहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज आपण ANM, GNM आणि BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांसाठी Midwifery व Gynecology या विषयातील अत्यंत महत्त्वाचे टिपा लिहा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या प्रश्नांमधील Midwifery व Gynecology या विषयातील हा तिसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये आपण महत्त्वाच्या व्याख्या बघितल्या, दुसऱ्या भागामध्ये आपण महत्त्वाचे फरक स्पष्ट करा बघितल्या व तिसऱ्या भागामध्ये आपण आज पाहणार आहोत टिपा लिहा. तर विद्यार्थी मित्रांनो, Midwifery व Gynecology या विषयातील अशा प्रश्नांचा आढावा घेणार आहोत जे आगामी परीक्षेत 100% येणार आहेत. हो, अगदी बरोबर. हे प्रश्न तुमच्या परीक्षेचा मुख्य भाग असतील, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या तयारीसाठी खूपच उपयुक्त ठरेल. चला तर मग या अनमोल प्रश्नांच्या दुनियेचा शोध घेऊन तुमची परीक्षा यशस्वी करूया. टिपा लिहा. कॉर्ड प्रोलॅप्स म्हणजेच नाळ खाली सरकणे. दुसरी ऑक्सिटोसिन. तिसरी गर्भावस्थेतील पंडुरोगाने होणारे विपरीत परिणाम. चौथी चिमटा प्रसूती. पाचवी तोंडाने घेण्याचे गर्भनिरोधक औषधे. पुढील टिपा लिहांमध्ये पहिली नवजात शिशूची जन्मल्याबरोबर काळजी, दुसरी प्रसूती पश्चात जंतुदोष, तिसरी जरायूची कार्य, चौथी थ्रेडन गर्भपात, पाचवी पार्टोग्राम. पुढील टिपालिहामधील प्रश्न. पहिला, गर्भावस्थेतील काळजीचे महत्त्व. दुसरा, पार्टोग्राफ. तिसरा, जरायूचे कार्य. चौथा, प्रीमॅच्युअर बेबीची काळजी. पाचवा, गरोदरपणातील एड्स. पुढील टिपालिहामधील प्रश्न. पहिला, फिटल सर्क्युलेशन. दुसरा, पार्टोग्राफ. तिसरा, इपिझिओटॉमी. चौथा, प्रसूतीपूर्व तपासणी केंद्र. पाचवा, जरायूची कार्य. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाच्या टिपा लिहा ज्या आगामी परीक्षेमध्ये Midwifery व Gynecology या विषयामध्ये विचारलेच जातील.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Midwifery व Gynecology मधील अत्यंत महत्त्वाचे टिपा लिहा पाहिले, जे नक्कीच आगामी परीक्षेत विचारले जातील. या प्रश्नाची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत 100% यशस्वी होण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाका. तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयारीत राहा, प्रगती करत राहा आणि यशाच्या शिखरावर चढत राहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज आपण ANM, GNM, BSc Nursing ह्या विद्यार्थ्यांसाठी Midwifery व Gynecology या विषयातील अशा प्रश्नाचा आढावा घेणार आहोत जे आगामी परीक्षेत 100% येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या प्रश्नांमधील व्हिडिओमध्ये हा आपला आजचा शेवटचा पार्ट आहे, म्हणजे चौथा पार्ट आहे. यातील पहिल्या पार्टमध्ये आपण महत्त्वाच्या व्याख्या बघितल्या, दुसऱ्या पार्टमध्ये आपण महत्त्वाच्या टिपा लिहा बघितल्या, तिसऱ्या पार्टमध्ये आपण फरक स्पष्ट करा असे बघितलं. आजच्या पार्टमध्ये म्हणजे शेवटच्या पार्टमध्ये आपण लॉंग क्वेश्चन बघणार आहोत, जे आगामी परीक्षेमध्ये 100% विचारले जातील. विद्यार्थी मित्रांनो, सदरील इम्पॉर्टंट क्वेश्चनची स्क्रीनवर दिलेली PDF जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व महत्त्वाचे प्रश्न, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर व स्क्रीनवर दिलेली PPT असे खूप सारे नोट्स तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल उपलब्ध होतील. हो, अगदी बरोबर, हे सर्व तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. तर ते मिळवण्यासाठी तुम्ही सदरील व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या तयारीसाठी खूपच उपयुक्त ठरेल. चला तर मग या अनमोल प्रश्नांच्या दुनियेचा शोध घेऊन तुमची परीक्षा यशस्वी करूया व लॉंग क्वेश्चन जे आपल्या Midwifery विषयामध्ये खूप अत्यंत महत्त्वाचे आहेत ते आपण बघूया. पहिल्या सेटमध्ये आपण बघू वंध्यत्व म्हणजेच इनफर्टिलिटीची व्याख्या लिहा, वंध्यत्वाचे म्हणजेच इनफर्टिलिटीचे प्रकार लिहा, स्त्रियांमध्ये वंध्यत्व येणाऱ्या कारणांची यादी लिहा व वंध्यत्वामध्ये कुठकुठल्या तपासण्या कराल ते त्यांची यादी तयार करा. शेवटचा प्रश्न, वंध्यत्वाचे व्यवस्थापन म्हणजे इनफर्टिलिटीचे मॅनेजमेंट लिहा. पुढील लॉंग क्वेश्चनच्या सेटमध्ये प्रश्न आहे, प्रसूतीपूर्व रक्तस्राव म्हणजे काय? प्रसवपूर्व रक्तस्रावाची कारणे कोणती? प्रसवपूर्व रक्तस्रावाकरिता येणाऱ्या विविध तपासण्यांची यादी करा. प्रसव संबंधी व्यवस्थापन लिहा व परिचर्या शुश्रूषा व्यवस्थापन थोडक्यात लिहा. रुग्णालयातून घरी जाताना प्रसव संबंधी काय आरोग्य सल्ला द्याल याबद्दल थोडक्यात लिहा. पुढील LAQ मध्ये बघूया.
एक्टोपिक प्रेग्नन्सीची व्याख्या लिहा. एक्टोपिक प्रेग्नन्सीचे चिन्हे व लक्षणे कोणती ते लिहा. एक्टोपिक प्रेग्नन्सीचे निदान करण्यासाठी कोणत्या तपासण्या केल्या जातात त्यांची यादी लिहा. एक्टोपिक प्रेग्नन्सीचे व्यवस्थापन व शस्त्रक्रिया व शस्त्रक्रियापूर्व व शस्त्रक्रिया पश्चात परिचर्या लिहा. एक्टोपिक प्रेग्नन्सीचे कुटुंब नियोजनावर काय सल्ला द्याल ते लिहा. नेक्स्ट LAQच्या सेटमध्ये आपण बघूया. स्वाभाविक प्रसूतीची व्याख्या लिहा. स्वाभाविक प्रसूतीच्या अवस्था लिहा. प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेची चिन्हे व लक्षणे लिहा. प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेमध्ये कशी काळजी घेणार ते लिहा. प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेमध्ये होणारे विपरीत परिणामांची माहिती लिहा. पुढील LAQच्या सेटमध्ये आपण बघूया. स्वाभाविक प्रसूती म्हणजे काय, तिच्या अवस्था लिहा. प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेचे चिन्ह व लक्षणे लिहा. स्वाभाविक प्रसूतीचे व्यवस्थापन लिहा. स्वाभाविक प्रसूतीमध्ये रुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल असताना व घरी जाताना काय सल्ला द्याल ते लिहा. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये आपण बघूया. ग्रीवामुख कर्करोग होण्याची कारणे लिहा. ग्रीवामुख कर्करोगाची लक्षणे लिहा. ग्रीवामुख कर्करोगाच्या कोणकोणत्या चाचण्या कराव्यात ते लिहा. ग्रीवामुख कर्करोगाचे शस्त्रक्रियापूर्वी व शस्त्रक्रियानंतर व्यवस्थापन कसे कराल ते लिहा. ग्रीवामुख कर्करोगाचे आरोग्य काळजी कशी घ्याल याविषयी कोणता सल्ला द्याल ते लिहा. पुढील सेटमध्ये आपण बघूया. ग्रीवामुख कर्करोग होण्याची कारणे लिहा. माफ करा. पुढील सेटमध्ये आपण बघूया. खऱ्या कुटीराचा व्यास लिहा. दुसरा प्रश्न त्यातील सेफॅलोपेल्विक व डिसप्रपोर्शनासाठी कुठकुठल्या तपासण्या कराल त्या लिहा. सिझेरियन शस्त्रक्रिया संबंधी कारणांची यादी करा. सिझेरियन शस्त्रक्रियेनंतरची व्यवस्थापन लिहा. शेवटचा क्वेश्चन आहे. गर्भाशय आवाळूची व्याख्या लिहा. गर्भाशय आवाळूचे प्रकार सांगून त्याची कारणे लिहा. गर्भाशय आवाळूचे शस्त्रक्रियापूर्वी व शस्त्रक्रियेनंतर काय काळजी घ्याल ते लिहा. गर्भाशय काढून टाकण्याच्या शस्त्रक्रियेपश्चात होणारे विपरीत परिणाम लिहा. गर्भाशय आवाळूचे शस्त्रक्रियेनंतर कोणता आरोग्यविषयक सल्ला द्याल ते लिहा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Midwifery व Gynecology मधील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहिले, जे आगामी परीक्षेत विचारले जातील व तुम्ही ह्या प्रश्नांचा अभ्यास करून हमखास 15 मार्काचे सर्वात कठीण प्रश्न तुम्ही हमखास सोडवू शकणार असे मी तुम्हाला गॅरंटी देतो.
या प्रश्नांची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत 100% यशस्वी होण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकाल. तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयारीत राहा, प्रगती करत राहा आणि यशाच्या शिखरावर चढत राहा. धन्यवाद.